आपल्यासोबत आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे आहेत. आत्ताची तिथली परिस्थिती काय आहे जाणून घेऊयात त्यांच्याकडून. सुस्मिता, सेंट जॉर्ज रुग्णालयात तुम्ही आहात, काय नेमक्या तिथल्या रुग्णांचं म्हणणं आहे, त्यांची प्रकृती आत्ता कशी आहे?
काल ही जी दुर्घटना घडली त्यानंतर सेंट जॉर्ज हे अतिशय जवळचं जे हॉस्पिटल होतं, दवाखाना होता, तिथे जे रुग्ण आहेत त्यांना आणण्यात आलं आणि घटनास्थळी जेव्हा आपण बघितलं तर प्रचंड गोंधळ होता. सतरा रुग्ण जे आहेत ते या हॉस्पिटलमध्ये आता भरती करण्यात आलेत. त्यातल्या तीन लोकांचं निधन झाल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे. मुळात हा ब्रिज पडला आणि त्यानंतर वाद रंगत रंगायला सुरुवात झाली की तो असा की बी एम सीचा हा ब्रिज आहे की रेल्वेचा, आणि त्यामुळेच कुठेतरी गोंधळ होता. आणि इथे आलेले जे अनेक लोक होते किंवा मुंबईतनं सकाळ संध्याकाळ प्रवास करणारे जे लोक होते त्यांचे नातेवाईक सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. सकाळची ही वेळ आहे, काही रुग्णांचे नातेवाईक घटनास्थळी पोहोचले, त्यानंतर त्यांना दवाखान्यामध्ये आणण्यात आले आणि दवाखान्यामध्ये आता त्यांचे जे इलाज आहे तो सरकारद्वारे करण्यात येतोय. जसं काल फडणवीस यांनी सांगितलं आहे, जे जखमी आहेत त्यांना पन्नास हजार रुपयाचं मदत केली जाणार आहे, तर जे सहा सहा लोक यात मृत आहेत त्यांना पाच लाखापर्यंतची मदत करण्यात येणार आहे. आज दिवसभर या सगळ्या घटनांवरती आपली नजर नक्कीच राहणार आहे. मुळात अशा पद्धतीने मुंबईतल्या अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी ह्या घटना होतात आणि वारंवार दिलगिरी जी असते ती व्यक्त केली जाते किंवा कुठेतरी सहानुभूती व्यक्त केली जाते, पण त्याच्याही पलीकडे जाऊन काहीतरी ठोस कारवाई होणं गरजेचं आहे असं इथल्या रुग्णांच्या नातेवाईकांचं म्हणणं आहे.
निश्चित. धन्यवाद सुस्मिता संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला. तर सहा जण यात ठार झाले आहेत आणि एकतीस जण जखमी आहेत. जखमींवर जी टी रुग्णालय आणि सेंट जॉर्ज रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमींचे नातेवाईकही तिथे पोहोचलेले आहेत.